1 फेब्रुवारी 2025 वार शनिवार या दिवशी माघी गणेश जयंती आहे. आपल्याला बाप्पांच्या सेवा कोणत्या करायच्या, नैवेद्य कोणता दाखवायचा याबद्दल माहिती सांगते. अगोदर बाप्पांची षोडशोपचार पूजा अर्चा करावी. बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. मोदकांचा नैवेद्य तसेच तिळाचे लाडू याचाही नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. बाप्पांना दुर्वांचा हार, दुर्वांची जोडी जे शक्य असेल ते अर्पण करावं. रुईचं फूल, जास्वंदाचं फूल हेही तुम्ही अर्पण करू शकता. 11 किंवा 21 वेळा अथर्वशीर्ष म्हणावं. शक्य नसेल तर एक वेळा म्हटलं तरीही चालेल. फलश्रुती पण म्हणावी. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. तसंच ऋणमुक्ती गणपती स्तोत्राचं पण तुम्ही पठण करू शकता. अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. गणपती स्तोत्र 11 किंवा 21 वेळा म्हणावं. शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी म्हणावं. बाप्पांची जेव्हा आपण षोडशोपचार पूजा करतो तेव्हा बाप्पांना हळद कुंकू किंवा चांदीचा वर्ख लावा. सेवा करताना त्या मनापासून आणि श्रद्धेने कराव्यात.